नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री आपल्या Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. राज्यभरातील शेतकरी संघटनांचे कांदा प्रश्नावर आजपासून आंदोलन. राज्यातील शेतकरी संघटनांचे आजपासून आंदोलन सुरू होत आहे. केंद्र सरकारने 7 डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदी लागू केली. यानंतर गेल्या महिन्याभरात कांद्याचे दर क्विंटल मागे 2,000 ते 2,500 रुपयांनी घसरले. बाजार समित्यांनी लिलाव बंद ठेवून आंदोलनात सहकार्य करण्याचे पत्र त्यांनी समितीच्या सभापतींना दिले आहे. याच पार्श्वभूमीवर आता कांदा निर्यात बंदीच्या विरोधात राज्यातील शेतकरी संघटनांनी सोमवारपासून असहकार आंदोलन पुकारले आहे. केंद्र सरकारने अवलंबलेल्या धोरणाचा निषेध करण्यात येणार आहे. कांदा निर्यात बंदीच्या विरोधात आंदोलन करण्यात येणार आहे. व्यापाऱ्यांनी मात्र या आंदोलनापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे बाजार समित्यांमधील आवक मंदावण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचा खर्चही भरून निघत नसल्याने निर्यात बंदी उठवण्यासाठी राज्यातील शेतकरी संघटनांनी एकत्रितपणे असहकार आंदोलनाची हाक दिली आहे. आजचे आंदोलन हे प्रतिनिधिक स्वरूपाचे असून सरकारने या आंदोलनाची दखल घेतली नाही, यापेक्षाही अधिक तीव्र आंदोलन करू अशी भूमिका यावेळी शेतकऱ्यांनी मांडली आहे. याप्रसंगी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर ट्रॉलीतून आणलेला कांदा रस्त्यावर ओतून देत कांद्याची माळ आपल्या गळ्यात घालत सरकारचा निषेध नोंदवला. अतिवृष्टीने व सततच्या पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे पूर्ण होऊन 4 महिने होऊन देखील शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. राज्य व केंद्र सरकारला माहिती देऊन नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसानीचा 1 रुपया देखील मिळाला नाही. तत्काळ बँक खात्यात रक्कम जमा करावी आदी मागण्यांसाठी राहुरीचे नायब तहसीलदार संध्या दळवी यांना मागण्यांचे निवेदन यावेळी शेतकऱ्यांकडून देण्यात आले आहे. 8 डिसेंबर रोजी केंद्र सरकारला कांदा निर्यात बंदीची अवदसा सुचते आणि रातोरात कांदा उत्पादकांच्या ताटात माती कालवण्याचा निर्णय सरकार घेते. त्यावरून राज्यात शेतकरी आणि शेतकरी संघटना आक्रमक होतात. कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी करतात. त्यात नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असते. विरोधी पक्ष कांदा निर्यात बंदीवरून सरकारला धारेवर धरतात. केंद्र सरकारच्या निर्णयामुळे वातावरण तापते. निर्णय केंद्राचा पण प्रकरण अंगलट येईल राज्य सरकारच्या, म्हणून मग उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढाकार घेतात आणि राज्य सरकारचा किल्ला लढवतात.
कांदा निर्यात बंदीच्या निर्णयावर तोडगा काढण्यासाठी केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची भेट घेणार असल्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगतात. परंतु दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 डिसेंबर रोजी गोयल यांची भेट घेतात देवेंद्र फडणवीस आणि त्यानंतर कांदा प्रश्नांवर सकारात्मक चर्चा झाल्याचं ट्विट फडणवीस करतात. एवढंच नाही तर शेतकरी हिताचे सकारात्मक निर्णय फडणवीस करतात. एवढंच नाही तर शेतकरी हिताचे सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन या बैठकीत वाणिज्य मंत्र्यांनी दिल्याचं फडणवीस ट्विट करून सांगून टाकतात. कांदा प्रश्नावर ट्विट करून चटकन घोषणा करण्याची आणि श्रेय पदरात पाडून घेण्याची फडणवीसांची ही काही पहिली वेळ नाही. ऑगस्ट महिन्यात कांदा निर्यातीवर 40% निर्यात शुल्क लावलं होतं. तेव्हा फडणवीस जपानच्या दौऱ्यावर होते. राज्यात कांदा प्रश्नाचा भडका उडालेला होता. राज्याचे कृषी मंत्री मुंडे पियुष गोयल यांच्या भेटीला गेले होते. गोयल आणि मुंडे यांची चर्चा सुरूच होती. तोवरच जपानच्या दौऱ्यावर असलेल्या फडणवीसांनी ट्विट करून केंद्र सरकारने 2 लाख मेट्रिक टन कांदा 2410 प्रति क्विंटल दराने खरेदी करण्याचा निर्णय घेतल्याचे जाहीर केले होते आणि श्रेय पदरात पाडून घेण्याची त्यावेळीही संधी साधली होती. वास्तवात सरकारच्या 2 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचं प्यादं पुढे सारून वेळ तेवढी मारून नेली होती. शेतकरी हितासाठी इतकी तत्परता दाखवणाऱ्या फडणवीसांनी पियुष गोयल यांची भेट घेऊन आता 20 दिवस उलटून गेले आहेत. परंतु कांदा निर्यात बंदी उठवण्याबद्दल कसलीही हालचाल केली गेली नाही. त्यामुळेच आता फडणवीसांना शेतकरी हिताचा विसर पडलाय का, असा प्रश्न निर्माण होतो. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.